नमस्कार, मी मयूर, राजमुद्रा हायटेक नर्सरी चिखर्डे. स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये सर्व कलिंगड तसेच खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांचं. मी आहे तुळजापूर तालुक्यात शिंदपळ गावात अभिजित पांढरे साहेबांच्या प्लॉटवरती. तर पांढरे साहेबांचा जवळपास 2 एकराचा खरबुजाचा प्लॉट आहे. या ठिकाणी आपण ह्या साईडला बघू शकताय कलिंगड देखील लगेच लागलेला आहे.
इकडे दाखवू.
म्हणजे कलिंगड खरबुजाची शेती पांढरे साहेब करतात. तर आपण पांढरे साहेबांकडनं, अभिजित शेटकडनं त्यांचं मनोगत ऐकूयात की कशा पद्धतीनं त्यांना आपले ट्रीटमेंट प्लस रोपापासून व्यापाऱ्यापर्यंत नियोजन भेटतं. तर अभिजित सर, पहिल्यापासून म्हणजे की रोपं घेतल्यापासून प्लॉट जाईपर्यंत कशा पद्धतीनं तुमचं कसं ट्रीटमेंट चालते आणि काय एकंदरीत तुमचा अनुभव?
रोप तर राजमुद्रा नर्सरीतनंच घेतो मी.
बरं,
त्यात नाही मला तर काय यातला अनुभव नव्हता.
बरोबर.
मी 2 वर्ष झालं करायला लागलोय. सगळं मयूर सराच्या नियोजनाखाली चालते. प्रत्येक 10 दिवसात येते, 10 दिवसात शेड्यूल देते आणि त्याच्यानंतर व्यापारी सुद्धा काय टेन्शन नाही, कारण की व्यापारी सुद्धा मयूर सरच बघते. त्याच्यामुळे फक्त आपण काय करायचं, खात पाणी नियोजन आपण करायचं, ते बी तंतून तंत.
हा हा
नाहीतर काय काय शेतकरी काय करते, एक दिवस लेट करते ना पुढे मागे करते, पुढे मागे सुद्धा करायचं नाही.
पुढे माग.
सरांनी जे नियोजन दिले किंवा बरोबर त्या दिवशीच का व्हायला पाहिजे, नाहीतर नाही झालं की पुन्हा काय म्हणते सरांनी असं केलं तसं केलं, तसं काही सुद्धा नाही.
हा हा
एक नंबर प्लॉट येते.
एक नंबर येते. ह्या वर्षी तर वातावरण क्रिटिकल आहे आणि तुम्हीच आम्हाला मागच्या 8 दिवसापूर्वी व्हिजिट आल्यानंतर सांगितलंय की भरपूर ठिकाणचे प्लॉट गेलेले आहेत.
या वर्षी खराब वातावरण असून गेलेले.
तो साहेब बाबा आपला प्लॉट लय भारी आहे.
हा
तर सर्वात महत्वाचं अभिजित पांढरे साहेबांनी एक शब्द वापरला की शेड्यूल असतं, नियोजन असतं, पण तुम्ही तंतोतंत करणं तेवढंच गरजेचं असतं.
गरजेचं
एकाही म्हणजे एकाही दिवसाचा किंवा एकाही वर्षाचा अनुभव ह्याच्या अगोदर तुम्हाला कलिंगड खरबुजा नव्हता मागच्या 2 वर्षापूर्वी.
नव्हतं. माझं ऊस आणि सोयाबीन होतं, दुसरं काय नव्हतं.
अच्छा, गेल्या वर्षी साहेब ना आपल्या नर्सरीशी जोडले गेले आणि त्याच्यानंतर आपण या भागात ह्यांच्या मार्फत 5-6 प्लॉट दुसरे लागायला लागले, जी ज्यांना त्याही शेतकऱ्यांना त्याच्यातले काय अनुभव नसताना केवळ आणि केवळ आपल्या म्हणजे माझ्या जीवावरती का तर साहजिकच आहे ते आपल्यावरती विश्वास टाकून काहीतरी मोठं पीक आणि मोठ्या भांडवलाचं पीक घेतात आणि आम्ही त्या पद्धतीचं मार्गदर्शन देऊन आणि व्हिजिट देऊन ते प्लॉट आणण्याचा प्रयत्न करतो.
आणि मला बरेच जण म्हणले होते ह्याला काय येत नाही, जमत नाही.
जमत नाही, बरोबर.
नाही खरंच म्हणतोय, पण गेल्या वर्षी आपलं विक्रमी उत्पन्न निघालं.
उत्पन्न निघाल
कुंदना असून मला 16 टन एक नंबर आणि 2 नंबर 6 टन माल निघाला.
एक नंबर, 6 टन.
कुणालाच विश्वास बसला नाही की एवढा पहिल्या वर्षी करून एवढा येणार.
20 ला बसला. हा
पण सगळं मार्गदर्शन मयूर सराचं असल्यामुळे काय आम्हाला टेन्शनच नाही.
हा हा
रोग येऊ द्या ना काय येऊ द्या, बरोबर सर बरोबर त्याची फिल्डिंग लावते.
<laughs> ओके, धन्यवाद साहेब.